महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादीतून आलेली नेते मंडळी हे तीनशे साठ अंशाचं वळण घेत मुकाटपणे भाजपच्या सत्तेपुढे शरणागती पत्करत सत्तेच्या वळचणीला जाऊन बसली. आपली जुनी काँग्रेसी संस्कृती ते नेते शांतपणे विसरलेले दिसतात. काँग्रेसी संस्कृती हा आपला इतिहास आहे, पण भाजप संस्कृती हे वर्तमान आणि भविष्य आहे हे त्यांनी ओळखून गेल्या दीड ते दोन वर्षांमधली वाटचाल केली. बाकी पवारांचा पक्ष फुटला, आमदार अजित पवारांकडे गेले, हा राजकीय भ्रम आहे. उलट शरद पवारांनी शांतपणे आपल्या माणसांना भाजपच्या सत्तेच्या वळचणीला जाऊन बसू दिलं, किंबहुना ढकलून दिलं, हीच यातली अधोरेखित वस्तुस्थिती आहे. भाजपनं आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला हे शरद पवार केव्हाच विसरून गेलेत. आपली माणसं सत्तेच्या वळचणीला जाऊन पोचली आहेत, यातच आपले संस्कार यशस्वी झाले हे स्वीकारून ते मोदींबरोबर गुळपीठ करताना दिसतायत. शरद पवारांची ही चाल ओळखून अजितदादांच्या पक्षातले नेते देखील खुद्द पवारांवर कुठेच अवाक्षर काढत नाहीत. उलट संस्कारी भाषेत त्यांच्याविषयी आदर व्यक्त करतात. आपल्या जुन्या पक्षातील किंवा नव्या पक्षातील नेत्यांची उणीदुनी बाहेर काढायची नाहीत आणि सत्तेची वळचण सोडायची नाही हे शरद पवारांचे संस्कार त्यांचे अनुयायी विसरले नाहीत. म्हणूनच पवार संस्कारित दोन मंत्र्यांचे भ्रष्टाचार बाहेर आले तरी पवारांच्या तुतारी पक्षातून अजूनही धनंजय मुंडे किंवा manikrao kokate यांच्यावर खऱ्या अर्थानं तोफा डागल्या जात नाहीत, कारण शेवटी पवारांचे संस्कार सत्तेच्या वळचणीला जाऊन बसलेत. एकीकडे पवार संस्कारितांचं हे चित्र आहे, दुसरीकडे ठाकरे संस्कारित नेते मात्र एकमेकांवर तोफ डागण्यात गुंतलेत. भाजपवर तुटून पडण्याऐवजी दोन शिवसेनेचे नेतेच एकमेकांची असलेली नसलेली सगळी प्रकरणं बाहेर काढतायत आणि यातच ते मग्न आहेत. एकेका पदासाठी किंवा उमेदवारासाठी मातोश्रीला मर्सिडीज द्यावी लागते. आपले नेते घरात बसून फेसबुक लाईव्ह करत होते, ज्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाऊन सावरकरांचा अपमान सहन केला, अशा सगळ्या बाता, अशा सगळ्या गप्पा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं मारल्या. पन्नास खोके एकदम ओके, कामाख्याला बळी दिलेले रेडे वगैरे अशी भाषा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून झाली. हे सगळं ठाकरे संस्कारित राजकारण दोन शिवसेना एकमेकांवरच शेकवायला लागल्या. वास्तविक सत्तेसाठी पैसा लागतो आणि पैशासाठी सत्ता लागते, हे गणित सगळ्याच पक्षांना लागू होतं. पवार संस्कारितांच्या पक्षात हे तर जास्त लागू होतं. म्हणून तर पवार संस्कारित मुकाट्यानं कुठल्याच सत्तेच्या वळचणीला जाऊन बसायला मिळतं का हे बघत राहतात. ते एकमेकांशी भांडले तरी फक्त सत्तेच्या मलिद्यासाठी भांडतात, पण एकमेकांची कुठलीच उणीदुणी बाहेर काढण्याच्या फंदात ही लोकं पडत नाहीत. सत्तेचा मलिदा वाटून कसा खावा हे त्यांना चांगलं कळतं. त्यामुळे वरवर भाषा स्वाभिमानाची पण आतून कृती सत्तेपुढे शरणागतीची हे पवार संस्कारित जी नेती मंडळी आहेत त्यांचं राजकारण महाराष्ट्रात चालतं.
त्या उलट ठाकरे संस्कारित माणसं स्वाभिमानाच्या गप्पा मारतात खऱ्या आणि एकमेकांची उणी दोन्ही बाहेर काढून बसतात, पण कुठल्याच सत्तेपुढे नुसत्या स्वाभिमानाच्या गप्पा मारून चालत नाही, तर त्यावर मात करावी लागते हे त्यांना समजत नाही. पवार आणि ठाकरे संस्कारांमधला हा भेद महाराष्ट्राच्या राजकारणात आज ठळकपणे समोर येतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.